मूर्तिजापूर शहरातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. शहरातील मध्यवर्ती बसस्थानकावर एका अनोळखी व्यक्तीचा मृतदेह आढळून आल्याने परिसरात एकच खळबळ उडाली आहे.
मूर्तिजापूर बस स्थानकातून एक हृदयद्रावक घटना समोर आली आहे. मागील काही दिवसांपासून याच परिसरात उपाशी पोटी वावरत असलेला एक अनोळखी बेवारस व्यक्तीचा मृतदेह बस स्थानकाच्या आवारात आढळून आला आहे. यामुळे प्रवाशांमध्ये आणि स्थानिक नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या माहितीनुसार हा व्यक्ती गेल्या काही दिवसांपासून बस स्थानकावरच उपाशीपोटी राहत होता. काही दिवसांपूर्वी त्याला टोल नाक्यावर आलेल्या एका वाहनाने येथे सोडले होते. दुर्दैवाने त्यानंतर कोणत्याही प्रकारची मदत किंवा देखरेख त्याला मिळाली नाही आणि सकाळी तो मृतावस्थेत आढळून आला. या घटनेची माहिती मिळताच मूर्तिजापूर शहर पोलीस आणि जय गजानन आपत्कालीन पथक तत्काळ घटनास्थळी दाखल झालेत. पोलिसांनी प्राथमिक पंचनामा करून मृतदेह उपजिल्हा रुग्णालयाच्या शवगृहात हलवला आहे. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार मृताची ओळख अद्याप पटलेली नाही. पोलिसांनी नागरिकांना आवाहन केले आहे की जर कोणाला या व्यक्तीबद्दल काही माहिती असल्यास त्यांनी तत्काळ पोलीस ठाण्याशी संपर्क साधावा. बसस्थानकासारख्या वर्दळीच्या ठिकाणी अशा प्रकारे एका बेवारस व्यक्तीचा मृतदेह आढळून आल्याने सुरक्षा व्यवस्थेवरही प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे.
या घटनेने मूर्तिजापूर शहरात हळहळ व्यक्त होत आहे. मृताची ओळख कधी पटते आणि या घटनेमागे काही अन्य कारण आहे का हे पाहणे महत्त्वाचं ठरेल.